नमस्कार. तर आता बघा मी चहा पेलेले, चार वाजलेले त्या आणि मी वाल्याला चाललेले मिरच्या आणायला. चला मग तिथं तुम्हाला दाखवते मी कशा किती मिरच्या घेणार आहे. चला मग माझा व्हिडिओ फॉलो करा. हे बघा मी चालली आता वाल्याला मिरच्या आणायला.
अगं थांब थांब थांब, मी बी येतो. काय तुला कळायचं नाही त्या मिरच्या ना, उगाच बिन कामाचं काय तर कुटाणा करून ठेवशील. येतो तुला मसाला बिसाला घेऊन देतो, पण मला नेमकं पैसे द्यायला लागतात त्यातलं.
हा देते की.
हा मग मी मदत करेन, नाही तर नाही.
हा हं.
हा बर चल.
चला चला की किती उशीर लावला या, परत माघारी येऊन मला ती करायचं आहे ती काढ. आम्ही चाललोय निघालो गाडीवर टू व्हीलरवर बरं का. भारी वाटतंय पण कसलं भारी आहे डोंगर बिंगर, त्याला खिंड म्हणतात बरं का इथं. हे बघा वाल्याच्या जवळच आलेलो आहे आम्ही आणि त्याला कडक अशी मिरची म्हणते बरं का वाल्याची, आणि लय प्रसिद्ध आहे. आणि वार तर एवढा आहे का नाही, आणि खिंडीत तर लय वार लागतंय. हे बघा आता खिंड सोडलेले आणि वाल्याच्या जवळच आलेलं आहे बरं का. कसलं भारी वाटतंय रे, लय भारी वाटतंय. त्याच्या खाली वाढलंच आहे म्हणा, खिंडीच्या खाली. गाडीवर जायला भारी वाटतंय पण टू व्हीलर वर दिसते का हे माग खिंड? हे बघा फायनली मी वाल्यात आलेले आहे आणि आज तर बाजार आहे, मग बाजारात तर चांगल्याच मिळणार ना मिरच्या. हे बघा वाल्यात आलेले, आज बाजार आहे ना वाल्याचा. काय तर रामायण का काय लावलंय. आता आलेले आहे बघा मी वाल्याच्या बाजारात. हे काय बाजार भरलेला आहे. आता मिरचीचे ठिकाण कुठे आहे बघायचंय, चला मग. हे बघा वाल्यामध्ये आले आणि मिरची घेतलेली आहे तुम्ही. हे बघा हे बघा मिरच्या भरायला मी त्यांना सांगितलेलं आहे, घेतले ते मिरच्या भरून द्या म्हणलं याच्यात पिशवीत. एकदम भारी मिरची ते बघा, लाल भडक. आता याचा मसाला घ्यायचा आहे मिरच्यांचा, नीट बसवा.
बसवलेल्या इथे बघा मिरच्या आणि दोन पॉइंट्स बी घेतलेले ते बघा. ते बी टाका, खारी बी टाका. आज बाजार होता ना, हो का, खारी बी घेतली मी, मला आवडते म्हणून. चला मग, हे बघा मी मिरच्या घेऊन आली हा. आणि आता तर काय ऊन नाही, त्यामुळे मी घरात वतलेलं आहे ते. आणि आता हे देठ काढून हे करणार आहे, नीट करणार आहे. आणि मी ओरिजिनल आणि चांगलंच देणार, असं डुप्लिकेट काय सुद्धा नाही, असं कलर वगैरे असलं काय बी नाही. चांगलं तुम्हाला दाखवून मसाला करणार आहे. हे लाल भडक आहे मिरची, तसं ओरिजिनलच सगळं.
ती काय नाही, ही माझ्यामुळे झालंय सगळं. मी पैसे दिले नाही तर कशी करणार होतीच.
हा, तुम्हीच दिले की पैसे, मी का म्हणलं.
हा मित्रांनो, मी पैसे दिले ह्याला. एक नंबर क्वालिटी असणार आहे बघा मित्रांनो, ओरिजिनल माल असणार आहे, भानगड असली काय सुद्धा नाही. एक नंबर काळं तिखट होणार आहे. आणि तुम्ही कालवणात फक्त काळं तिखट टाकायचं, बाकी मसाला काय सुद्धा टाकायचा नाही. एक नंबर.
कोण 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 तर का नाही ही देठ बी काढत नाही ती, तशीच चटणी करते ती. आम्ही नाही. हे बघा मी देठ आता काढायला बसणार, ते किती बी वाजू द्या बघा, देठ तर ही सगळी काढणार मिरच्यांची. अजून दोन किलो मिरची आहे त्या, एवढ्याच्या आधी मी वतलेला आहे. म्हटलं अगोदर एवढं ही करून घ्यावं आणि परत त्याची करावी.
आम्हाला घरी जी करतो ना तिखट ते सारखंच ही, काय सुद्धा फरक नाही, तीन ही एकच. आ
नीट नीटकं निवडून बिवडून सगळं निवडून सगळं मसाला निवडून व्यवस्थित मसाला असा हळहळणार तर अजिबात ना, बिलकुल बी नाही. काळा मसाला भारी एकदम.
वाल्यानं जाऊन स्पेशल मिरची आणली, वाल्यानं
आणि वाल्यातलीच मिरची आहे बघा, लय भारी टेस्टी आहे आणि लाल.
स्पेशल मिरची आहे, त्यामुळं असं काहीच होणार नाही. बरं ते जाऊ दे, पैसे कधी देते मला याचं?
आता ही बाजून ऑर्डर दिल्यावर
ते तुला ऑर्डर, हिला ऑर्डर ऑर्डर आले म्हणून मी पैसे दिले, नाहीतर काय देतो या.
आल्यावर भांडणं करून गेलती मी बघा. आणि ऑर्डर आल्या का लगे ह्यानी मला बोलावलं, चल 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 आता राहू दे म्हणून, आहे का नाही?
पैसे मिळते तर म्हणल्यावर आता गप बसलो या, नाहीतर काय.
ना आता मला म्हणत होत जा तुझ्या गावाला सांगुल्याला तिकडं,
मित्रांनो, ज्याला ऑर्डर करायची आहे ना त्याने माझा व्हॉट्सअप नंबर देतोय, त्या व्हॉट्सअप नंबरला सातशे रुपये किलो, फक्त सातशे रुपये किलो मसाला घरपोच होणार. व्हॉट्सअपला काय करायचं, पैसे पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, काय करू नका, तुम्हाला घरपोच कुरिअरने येणार. एक नंबर मसाला.
एकदा घेऊन तर बघा, आहे का नाही?
हा, सुरुवातीला कमी घ्या वाटल्यास,
हा कमी घ्या, आवडला तर हे करा.
तुम्हाला आवडला ना, आवडला ना पुढे जास्त घ्या.
हे आम्ही देठ बिट काढून सगळं व्यवस्थित सगळा केर कस
आणि खास का नाही ती चिकन मटणासाठीच ही म्हणजे मसाला ही आहे. तुम्ही एकदा घेऊन बघा.
स्वच्छ करणार व्यवस्थित अगदी.
हो का, आम्ही आता हे चालू ठेवले आम्ही नीट करायला. आणि नीट करून का नाही परत ते धना बिना नीट करायचं, खोबरं कांदा सगळं माझी मी आता चिरणार उद्या. आता ही जरा रातभर मी निवडून घेणार, अजून स्वयंपाक करायचा आहे,
अजून एवढ्याच मिरच्या निवडायच्या त्या.
अजून एवढ्याच निवडायच्या त्या.
हम्म
मग थोड्याशा मी वतल्या, म्हणलं आधी होतेल तेवढ्या, अजून स्वयंपाक बी करायचा आहे ना त्यामुळं. आता म्हणलं काय करावं काय करावं, चहा पिली आली आणि ही का वतल्या आणि लगे आता चालूच केलंय बघा पटापटा. द्यायचं आहे ना, ऑर्डरी मागटले ते मग द्यायला पाहिजे ना पटकना, वेळेत मागटले तेव्हाच द्या पाहिजे, म्हणून हे चालू आहे. चाट चाट
रात्रीच्या किती बी वाजू द्या, पण हे निवडल्याशिवाय आम्ही झोपणारच नाही. आज ओकेच काम करून काढणार आहे. कांदा अजून भाजायचा आहे, लसूण भाजायचा, सगळं तयारी चालू आहे. एक नंबर मिरची, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. पण माझं पैसे द्यावं लागतील.
देणार की ऑर्डर आल्यावर,
हा, नाहीतर तुला घरातच घेणार नव्हतो.
ऑर्डरचा पैसे आला का लगेच देऊन टाकणार हाय ना, कशाला ठेवायचं यांचं, लगेच देणार की हो. असं का करता हो कपटेवानी माया संग? आ
म्हणून तर तुला घरात घेतली, नाहीतर कोण घरात घेत नव्हतो मी.
आ
तुझ्या ऑर्डर आले त्या म्हणून घरात घेतलंय.
असं कपटपणा करून एखाद्याच्या एवढं बी बायको म्हणजे काय पाक काय हीच आहे वे. हा मग काय, मग असं नाही कपटापणा करावा.
मग
करा पटा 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 निवडा.
ते आता पैसे तुला आले म्हणून चाललंय तुझं, नाहीतर काय.